पन्नास वर्षे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्य मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकीही मिळाली. पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकावलं नाही, याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि जर हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचे बटन दाबून विजयी करा. विशेष म्हणजे तीन नंबरचे बटन पांडुरंगाने दिलं, कारण नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल म्हणून आपण तीन नंबरचे बटन दाबावं, असे यावेळी खासदार सुजय विखे यांनी सांगितले.
पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून, आणि तीन नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं.